आम्हाला कोणीही गोल टोपी दाढीवाल्याने मतदान केलेलं नाहीये. मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर आपण जिहाद्यांनी हे कृत्य केलंय, ते जास्त वेळ दोन पायावर चालणार पण नाही, हाही शब्द तुम्हाला देऊन जातोय.
मुंबईच्या मानखुर्द भागात दुर्गा मूर्तीचं विटंबन झाल्यानंतर वातावरण चांगलंच पेटलं असून राज्याचे मंत्री Nitesh Rane यांनी पंडालात जाऊन पूजा अर्चना केली आणि मंचावरून अक्षरशः तोफ डागली आहे. जय श्रीरामच्या गजरात भाषणाची सुरुवात केली आणि म्हणाले की हे हिंदू राष्ट्र आहे, इथे सर्वप्रथम हिंदूंच्या हिताकडेच पाहिलं जाणार, बाकी सर्व नंतर. हिंदू शांततेनं सण साजरे करतात, पण त्यावर डोळे वाकडे करणारे लोक अचानक पुढे येत आहेत. गंगा जमुनी तहजीब आणि भाईचारा याचा गवगवा करणारे दुर्गामूर्ती खंडित झाल्यावर कुठे गायब झाले असा सवाल राणेंनी केलाय. तसंच देवाभाऊंचं हे सरकार हिंदुत्वाच्या विचारांवरच चालतंय, आम्हाला हिंदूंनीच निवडून दिलंय, कुठल्याही गोल टोपी किंवा दाढीवाल्यानं आम्हाला मतं दिली नाहीयेत असं राणे म्हणाले. आरोपींना थेट इशारा दिलाय त्यांनी. दहा जण पोलिसांच्या ताब्यात आहेत, तीन अजूनही फरार आहेत. जे पळून गेले आहेत त्यांना एक एक करून उचललं जाईल. हे देवाभाऊंचं सरकार आहे, कोणालाही सोडणार नाही, आपल्या अब्बालाही सांगून ठेवा. एवढ्यावरच न थांबता राणेंनी मुंबईच्या ओळखीवर शिक्कामोर्तब करत घोषणा केली की मुंबईचं डीएनए म्हणजे हिंदुत्वाचं डीएनए. पुढील सणांवर इशारा देखील दिलाय. हिंदूंच्या सणांवर डोळे वाकडे केले तर पुढच्या वेळी तुम्हाला ईद आणि मोहरम कसे साजरे करायचे यावरही विचार करावा लागेल, असं भडकाऊ विधान राणेंनी केलं.
ये देश ये देश हिंदुओं का देश है. यहाँ यहाँ कुछ सर्व धर्म समभाव नहीं चलेगा. पहले हिंदुओं का हित देखा जाएगा और फिर बाकी सब गिने जाएंगे. कुठे गेले ते गंगा जमुना तहजीब वाले? मोठा भाईचारा आहे ना. मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर का आम्हाला लेक्चर द्यायला येत नाही? का या जिहाद्यांना समजवत नाही? काय असे काही प्रकार करू नका. आम्ही सगळे मंत्री आमदार हे हिंदुआंच्या मतांवर झालेलो आहे, हे लक्षात ठेवा. आम्हाला आम्हाला कोणीही गोल टोपी दाढीवाल्याने मतदान केलेलं नाहीये. आम्ही हिंदुआंच्या मतांवर इथे बसलोय. म्हणून मी सगळ्या जणांना सांगेन, कोणीही महाराष्ट्रातल्या या भागातलं वातावरण खराब करू नका. सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे. तुम्ही तुमचे सण शांततेत पूर्ण करा, साजरा करा आणि आम्ही आमचे सण व्यवस्थित साजरा करणार. कोणीही आमच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही.
पोलीस पोलीस खात्याने त्या नऊ कार्ट्यांना अटक केलेली आहे. अजून चौदा घ्यायचे बाकी आहे. जिकडे पण लपले असतील, ज्यांनी पण लपवले असतील, हर एक को चुन चुन के पकड़ के अरेस्ट करेंगे, इतना समझ लेना. कोई छूटेगा नहीं, कोई छूटेगा नहीं. जो हमारे देश में, हमारे राज्य में, हमारे मुंबई में कोई भी अगर वातावरण खराब खराब करने की कोशिश करेगा तो ये हमारी देवा भाऊ की सरकार किसी को छोड़ेगी नहीं. ये बोल दो अपने अब्बा को. अतिशय उत्साहाने आपला नवरात्र साजरा करा, गरबा जोरात होऊन दे. कुठेही परवानग्या मागे पुढे झाले तर आम्ही लोक इथे बसलेलो आहे, आम्हाला फोन करा, परवानगी घरापर्यंत येऊन दिली जाईल. हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातो. कोणीही वातावरण खराब करायचं नाही. आणि परत आमच्या देवी देवतांकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं, आमच्या देवीची विटंबना करून आम्ही काय कोणाला सोडत नाही. हा तुम्हाला शब्द देऊन मी इथे जातोय. जास्त बोलणार नाही, जास्त बोलणार नाही. पण जेव्हा चालता चालता पण ज्यांनी पण ज्या पण जिहाद्यांनी हे कृत्य केलंय ते जास्त वेळ दोन पायावर चालणार पण नाही, हाही शब्द तुम्हाला देऊन जातोय. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांना नवरात्राच्या मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानखुर्द प्रकरण आता केवळ गुन्हेगारी तपासापुरतं मर्यादित न राहता थेट हिंदुत्व विरुद्ध विरोधक असा राजकीय रणांगणात बदललंय. Bureau report, Maharashtra news twenty four.